जनार्दन घाडगे, खिलार काव यूट्यूब चॅनल आहे आपला.
साहेब, आज कोणती बैल तुम्ही मैदानात आणलेली आहेत?
हिरा बैल आहे आपला, आदत वासरू आहे. आज आदत आदत वासरं पळणार आहेत. आणि ओपनचं मैदान आहे, मोठं मैदान, सगळ्यात मोठं मैदान हे हिंद केसरीचं. 1200 गाड्या आलेत, नोंद झालेली आहे. त्यामध्ये 23 गटामध्ये 9 नंबर तासाने पळणार आहे.
हिराची खासियत सांगा ना आम्हाला, म्हणजे कसा काय, म्हणजे ब्रीड कोणता काय?
ह्यो आहे ना तिकोंडी राजाचा नातू आहे, वडिलाकडून आणि आईकडून काम्याचा नातू आहे, प्लस मोठ्या सोन्याच्या बहिणीचा मुलगा.
आणि आज तुम्ही जसं बोलले का दोन्ही आदत कोण पळणार, तर तुम्ही मोठा पैरा वगैरे कसा केला नाही का म्हणजे काय?
हां हां. नाही, अजून हे आहे ना पिल्लू आहे, 21 महिन्याचा आहे. हे जे लांब्या रेसचा घोडा आहे हा, म्हणजे जास्त काळ पळणार आहे, 4-5 वर्ष असा पळेल तो. लहान आहे, लगेच मोठ्या बैलात घालायचं नाही. आता त्याचं ट्रेनिंग चालू आहे आणि नंतर नंतर पुढच्या वर्षी पळेल मोठ्या बैलात नाही.
आज असे मोठे मोठे विक्रमी मैदान घडतात.
हां.
आज पुसेगाव सारखा मोठा विक्रमी मैदान घडतं, तुमची काय म्हणजे तुमच्या नजरेत आलेल्या मैदानाच्या विषयी काय माहिती द्याल?
आजचं जे मैदान आहे ना, रेकॉर्ड तोड वायद्या आहेत आजच्या. म्हणजे इतिहासात कधी एवढे मोठे वायद्या झाले नाहीत आजच्या मैदानातल्या वायद्या आहेत. हे एक वैशिष्ट्य आहे या मैदानाचं.
आणखी ना तुमच्या दावणीला ना खूप गो देखील आहेत, त्यांची देखील माहिती द्या ना थोडी.
हा. हा. 3 गायी आहेत आणि आपल्याकडे आता 3 खोंड आहेत. हा आहे राजा आहे आणि तिसरा कृष्णा पण आहे, तो अजून माहिती नाही कोणाला. असे 3 खोंड आहेत आपल्याकडे आता.
आणखी ना दादा, आत्ता नवीन जी पेंडिंग एक मुलाखत, ती कधी कोणती पेंडिंग मुलाखत तुमच्याकडे आहे नवीन येणारी?
आता येणारी पुसेगाव मैदानाची व्हिडिओ येईल. ते बऱ्याच लोकांची इच्छा आहे की ती व्हिडिओ आली पाहिजे खिलारगावच्या चॅनलवर, त्यासाठी आपण बनवणार. पूर्ण मैदानाची व्हिडिओ येईल आज.
मित्रांनो, आपण बघतो ना जिथे कुणाच्या एक 2 ते 10 मिनिटाचे व्हिडिओ नाही बघत, पण खिलारगावचे 1 तासाचे व्हिडिओ बघणारे लोक आहेत
आणि ते पण रिपीट बघतात. ते विशेष म्हणजे लोक लक्ष देऊन बघतात आणि प्रत्येक व्हिडिओ ही वेगळी असते, अशी व्हिडिओ सेम नसते.
आज काय नियोजन, गाडीवर ड्रायव्हर वगैरे काय तुमच्या काय?
आकाश ड्रायव्हर असेल कराडचा, तो असणार. सुट्टी मेकर निखिल असेल. आमचं आतापर्यंत सुट्टीमुळं फसतंय गणित, सुट्टीच होत नाही. कारण जे प्रॉपर सुट्टी मेकर आहेत ते मोठ्या नियोजनात असतात सगळे, आणि 2 नंबरच्या 3 नंबराच्या बैलाकडे परफेक्ट टीम भेटत नाही, टीम वर्क कमी पडतंय ह्याला.
आजच्या ना या पुसेगाव मैदानामध्ये ना एखाद्या गोरगरिबाचा बैल वरती येईल का?
हा. कसं आहे माहिती आहे का, हे जे नियोजन आहे का नाही, आता सांगायचं तुम्हाला आहे का नाही, मोठी गोष्ट आहे. ह्याच्यात 100 किलोचा बी पैलवान आणि 50 किलोचा बी पैलवान एकाच रिंगमध्ये कुस्ती लागते, त्यामुळे मोठे पैलवान जिंकतात. तसं आहेत ना, मोठी बैल आहेत का नाही ही गुलालातच राहणार, कारण त्यांचं सगळंच नियोजन म्हणा नाहीतर पैरं म्हणा सगळं टॉप लेवलचं राहतंय सगळं.
नक्कीच ना, लोकांनी ना 2-2 महिन्या अगोदर पैरे केलेले आहेत.
हा हा हा. अशा इकडे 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 ए अशाला बांधा की रे, इथं इथं ठोक, इथं ठोक, हा ठोक तिथं, पाय ठोक, पायात पायात, माग माग सारून थोडं माग, पलीकडं पलीकडं दगडाच्या तिथं.
अजून एक
आहे की इकडे बांधू की इथं पलीकडे सारून बांधा की असं मी म्हणतोय. हा हा तिथं तिथं गप मोठा बैल होणार मैदानात. 21 महिन्याचा आहे, पहिल्यापेक्षा मोठा आहे.
म्हणजे वल्लू सारखा दिसतोय.
आणि हा वळूच आहे तो, वळूसाठीच घेतलेला आहे तो. ह्याच्या पायदाशीच करायच्या आहेत आपल्याला महत्वाचा. पण माझं मत आहे की वळू जो असतो तो सर्व गुण संपन्न पाहिजे. मग त्यांना एक नाही पळायला पण पाहिजे, त्यांना रुबाबात राहिला पण पाहिजे, असं आहे. ते अजून पिलो आहे, पुढच्या वर्षी बघण्यासारखा दिसेल बाई.
नक्कीच ना मित्रांनो, पाहू शकतो असे खिलारकाव सारखे आपले चॅनल असून अशी एवढी मेहनत घेणार दादा, कारण का ते स्वतः गव्हर्नमेंट सर्व्हिस होते त्यांची, ती सोडून त्यांनी हा नाद जपलेला. आता काय सांगाल?
ते टाटा पॉवर मध्ये होतो आपण, चांगला जॉब होता, VIP life होती ती सगळी. ते सगळं सोडून फक्त आपल्याला खिलार वाचवायचं आहे, संवर्धन करायचं आहे, त्यासाठी काम करायचं आपल्याला. आणि हा पैदाशीसाठीच घेतलेला आहे, हा काय पळाऊसाठी नाही, फक्त त्याचं स्किल आहे आणि त्याला आवड आहे पळायची म्हणून पळवायचं आहे, त्याच्यासाठी पळवायचं आहे.
मला वाट तर मित्रांनो पाहू शकता भविष्यामध्ये खिलारगावकडनं असे जातीवंत पैदाईस होणार.
हा हा होणार होणार. आणि चांगल्या लाईन मध्ये चांगल्या पैदाशी होणार आपल्या भागात.
आणि ना दादा, मी एक विचार झाला तुमच्या, जसं तुम्ही नाव ठेवलं तुमच्या चॅनलचं खिलारकाव, त्याचं ठेवण्यामागचं वैशिष्ट्य काय?
हा हा हा. ते खिलार काम काय माहित आहे का, आपलं पहिलं चॅनलचं नाव आहे ना खिलार गोसंवर्धन होतं. व्हिडिओज बघत नव्हती लोक, असे व्हिडिओ व्हायरलच व्हायचे नाही, काय व्हिडिओज व्हायरल होत नव्हते.
हा, ह्यो दिसायला ना अतिशय चप्पल हा.
हा तरी आज थोडा एक नाही नर्वस आहे बरं का, नाहीतर असा तो उभा नाही राहत, असा उभा नाही राहणार.
इथे प्रवास जास्त आला का?
प्रवास नाही, तो थोडं 2 दिवस झालं विकनेस मध्येच आहे थोडा, त्यासाठी आता असं गप उभा नाही राहिला तो. आज आदत आदत पळवायचे.
चालेल दादा. हा काय चाल.
मैदानात ओपनचं मैदान आहे, दोन्ही आदत वासर पळते त्याच्या जोडी.
एक सांगू का, मैदानात ना तुमच्यासारखा नियोजन म्हणजे तुमच्यासारखी माहितीतला माणूस नाही आज तरी या मैदानात.
हा नाही, सगळी माहितीतले आहेत, फक्त ते शेअर करत नाहीत. आपण कसं करतो, आपल्याकडे जे आहे ते शेअर करतो एवढं. सगळं हुशार आहेत या क्षेत्रात, कोण असं कमी नाही, सगळे एका चढीत एक आहेत, फक्त ते प्रत्येकाची वेगवेगळी शैली असते.
चालेल दादा, तुम्हाला शुभेच्छा असतील आजच्या मैदानासाठी.
हो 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 हो, धन्यवाद.
धन्यवाद.